हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre Vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आता दुपारी झोपून उठली आहे मस्तपैकी आणि आता माझ्या क्लासचा टाईम झाला आहे, वेळ झाला आहे. आज क्लास आहे, तर आज विचार केला तर चला तुम्हाला आज क्लासमध्ये मी कशी शिकवते, मुलींबरोबर कशा गप्पा गोष्टी होतात. आणखीन एक माझी एक लेडीज बॅचची आज एक स्टुडंट येणार आहे, म्हणजे जुनीच आहे, तर ती आता लवकर येणार आहे म्हणून तिच्यासाठी मी चालली आहे. ती लांब राहते, तर मला बोली मी निघाली आहे, तर चला तुमची तिची भेट घड घडवते आणि आज काय काय क्लासमध्ये करणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर चला तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आणि फायनली स्वाती,
हाय.
स्वाती माझी लेडीज बॅचमधली खूप छान डान्सर आहे आणि खूप छान लावणी करते. तिची आता मी खूप तिला प्रॅक्टिस घेऊन दमवलं आहे, तर तिची प्रॅक्टिस तुम्ही बघालच. तर आता मी सॉन्ग लावते, तर बघा तुम्ही तिला.
फक्त प्रॅक्टिस म्हणजे सुरुवात.
हा नाही नाही छान करते. वा वा चुकली.
अरे मला सांगा तर काय
काय बोल, काय बोलशील तू बोल. स्वाती चालली आहे गाईज आता.
असं नका करू.
स्वाती चालली आता. खूप खूप प्रॅक्टिस केली आणि कशाला लागतेस काय नाही ग.
आओ तो व्हिडिओ चालू कर जरा, सांग ना जरा.
आणि काही स्वातीचा छानपैकी एक छान परफॉर्मन्स करेल म्हणजे तुम्हाला दाखवेल. दाखवशील ना?
येस, श्रद्धा मॅडम आहेत म्हटल्यानंतर येस, शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट होणार आणि तो छानच होणार.
ठीक आहे,
आणि त्याच्यासाठी माझा आज पहिला दिवस आहे, सो मला ऑल the best बोला, जेणेकरून मी छान करेल पुढे कधी जेव्हा शो.
व्हेरी गुड. <laughs> काय पहिला दिवस काय हे काय तुझं काय पहिलं वर्ष आहे?
म्हणजे या गाण्यासाठी, जे गाणं बनवलं त्याच्यासाठी पहिलं वर्ष नाही.
हा गाण्यासाठी. ओके ओके ओके, घरी जाऊन प्रॅक्टिस कर.
Yes, bye.
Bye bye. आणि आता पोरी आल्यात सगळ्या आणि स्वाती झाले. स्वाती बाय बाय. हे चला तुम्ही या, कायच करायचं बोल. आणि गाईज स्वाती गेली आहे. स्वाती गेल्यावर मुली आल्यात.
मुलींना हा महिन्याचा <clears throat> जो एंडिंग आहे तर त्या एंडिंगसाठी मी त्यांना सांगितलेलं की जसं होईल तसं तुम्ही या. मग एक तारखेपासून आपला क्लास कंटिन्यू जो असणार तो होणारच आहे. पण हा एंडिंगसाठी मी त्यांना एक छानशी ऑफर दिलेली की पूर्ण हा एंडिंग आहे जूनचा, तो फ्री असणार तुम्हाला, नो चार्जेस. तर काही काही मुलींना जमलं आहे यायला, तर काहींना नाही. पण जुलैपासून ज्या जॉईंट होतील तेव्हा तुम्हाला नक्की मी कंटिन्यू दाखवेन की जुलैमध्ये कोण कोण मुली येत आहेत. आणि हा <clears throat> आपला क्लास आहे ना, हा बाळकुमला आहे. कोणाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. काही माहिती हवी असेल तर बाळकुमला तश्विनी हॉटेल आहे, त्याच्यासमोर व्यायामशाळा आहे, त्याच्यावरती आपला डान्स क्लास आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. क्लासला जॉईन व्हायचं असेल तर लेडीज बॅच पण आहे आणि आपल्या लहान मुलींची आणि मोठ्या मुलींची पण आहे. तर मुलींची थोडीशी प्रॅक्टिस, छोटंसं रील्स व्हिडिओ चालू आहे सध्या. अजून कुठले डान्स सेट करायला घेतले नाही आहेत. आणखीन हा ज्या मुली काही आहेत ज्या खूप लांब आहेत, आपले फॅमिली मेंबर्स, आपले सबस्क्रायबर जे आहेत ते खूप लांब राहतात आणि त्यांना जर कुठला डान्स शिकायचा असेल आणि त्यांना इथे यायला जमत नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा की ताई आम्हाला हा डान्स शिकायचा आहे, तर नक्की मी त्याचा व्हिडिओ करेन स्पेशली डान्सचा, आणि कधीतरी आपला ब्लॉगमध्ये मी स्पेशली डान्सचा व्हिडिओ करून मी टाकेन. तर मुली दिसत आहेत तुम्हाला प्रॅक्टिस करताना सगळ्या, तुम्हाला दाखवते. कोळी डान्स छोट्यांमध्ये आरुषी आणि प्राची. प्राची आणि आरुषी तुम्ही दिसत नाहीये, जरा पुढे येता का बाळा? या साईडला या. येस, करा तुम्ही. आणि या तर आपल्या नेहमीच्याच आहेत, करा प्रॅक्टिस. कोळी डान्स रील्स करायचे आहे, त्यामुळे करतायत त्या प्रॅक्टिस, सो करत राहा. आणि मी डिंग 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 टाणंग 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 टाणंग. तो स्वाती ला एक छानसं डान्स एक करते, तो स्पेशल आहे, कधीतरी तुम्हाला दिसेलच, सरप्राईज आहे. पण ती आता आपल्या क्लासला कंटिन्यू राहणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लासचा जेव्हा मी व्हिडिओ करेन तर तेव्हा तुम्हाला ती दिसतच राहील असं आहे. तर चला पोरींची प्रॅक्टिस घेते तिथपर्यंत. डान्स क्लासला हा हे आहे आता आपला झाला. ओ my God, चरण नमस्कार, चरण नमस्कार, चरण नमस्कार. तर तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? छोटासा होता, काही मुली आल्या नाही आहेत कारण मी तुम्हाला सांगितलेलं जुलैपासून नवीन बॅच चालू होणार आहे. तर या महिन्याच्या एंडिंगला एंडिंगसाठी मी अशी स्पेशल बॅच ठेवलेली, फ्री, म्हणजे त्यांना फ्री शिकवणार होती, पण काही जणींना जमलं नाही पावसामुळे. तर येस, स्वातीचा पण आजचा आज पहिलाच दिवस होता. आता स्वाती तुम्हाला दिसत जाईल आपल्या लेडीज बॅचमध्ये, आणि काही काही येतील माझ्या मैत्रिणी तेव्हाही तुम्हाला दाखवेन त्या जेव्हा स्टार्ट होतील सुरुवात करायला डान्सला. येस, तर तुम्हाला आजचा म्हणजे मी त्यांना जे शिकवलेलं ते तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न होता. तर तुम्हालाही ॲडमिशन करायचं असेल क्लासमध्ये, नवीन नवीन काही काही शिकायचं असेल तर नक्की या आणि मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.